S S news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ नगर परिषदेची निवडणूक येत्या वीस तारखेला होत असून शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. सध्या विविध सणांच्या निमित्ताने सर्वच पक्षाकडून आपापल्या पद्धतीने प्रचार सुरू आहे. मात्र या प्रचारादरम्यान भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर आज अंबरनाथ येथील खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, अरविंद वाळेकर, सुनील चौधरी आणि निखिल वाळेकर उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय. हिशोबाची भाषा करणारे स्वतः हिशोबातच अडकतात असा टोला त्यांनी लगावला. तसेच ज्यांना टिळा शिवसेनेने लावला त्यांनी अशी भाषा करू नये असे म्हणत त्यांनी विरोधकांच्या वक्तव्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय संघर्ष अधिक तीव्र होत असल्याचे दिसत आहे.
शिवसेना मु- अ, शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी ऑलरेडी आपल्या शहरामध्ये प्रचाराची एक रणधुमाळी आणि एक पूर्ण पॉझिटिव्ह वातावरण त्यांनी केलं होतं, परंतु काही कारणास्तव दहा दिवस पुढे गेली आणि जरी पुढे गेले असले तरी आमचे शिवसैनिक पुन्हा जोमाने, सर्वच पदाधिकारी, सर्व आमचे कॅन्डिडेट पुन्हा जोमाने या ठिकाणी पूर्ण अंबरनाथमध्ये अ, प्रचार करत आहेत. आणि आमचा प्रचार हा तुम्ही बघितला असाल, खासदारकी असेल किंवा आमदारकी असेल किंवा कोणतीही नगरपालिकेची इलेक्शन असेल, त्या इलेक्शनमध्ये शिवसेना प्रत्येक वेळी पुढे असते आणि शिवसेनेचा झेंडा अंबरनाथमध्ये लागलेला आहे. आत्ताच मी सांगितलं की ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही दिलेली आहे, ही जगातली सगळ्यात चांगली लोकशाही लोक घटना आज आपल्या भारतात आहे. आणि कोणत्याही शहरामध्ये प्रत्येक व्यक्ती मा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राज्यातला या ठिकाणी राहतो अंबरनाथमध्ये, आणि तो गु- गुन्हा गोविंदाने या ठिकाणी आपला बिझनेस, आपला धंदा, आपले सगळेजण राहतात. तुम्ही बघितलं असाल आपण किती पत्रकार आहात, त्या पत्रकारामध्ये असे किती पत्रकार आहेत ते दुसऱ्या स्टेटमध्ये आहेत, काही जन्मापासून या ठिकाणी आहेत, काही दहा वर्षापासून या ठिकाणी आलेले आहेत, काही असे व्यापारी आहेत की आज दहा वीस वर्षापूर्वी अंबरनाथ आले आहेत, आज अंबरनाथचे चांगले व्यापारी म्हणून गिनले जातात, ओळखले जातात. त्याच्या मला कधी त्यांना अंबरनाथकरांनी गेल्या पस्तीस वर्षामध्ये शिवसेनेची सत्ता आहे, त्या सत्तेतल्या कोणत्याही नेत्याने असो किंवा कार्यकर्त्याने असो किंवा शहर प्रमुखाने असो किंवा जिल्हा प्रमुख असो किंवा मी आज सोळा वर्ष झाला आमदार आहे ते मी असो किंवा सुनीलभाई आज पाच वर्ष असतील नगर नगराध्यक्ष होते, ते सहा सात वर्ष वाळेकर सहा सात वर्ष नगरसेवक नगराध्यक्ष होते, अब्दुलभाई या ठिकाणी होते, लांडगे साहेब तर आम्ही मला वाटतं आम्ही शाळेत असताना तेव्हापासून ते पॉलिटिक्स ठाणे जिल्ह्यामध्ये करतात. तर कुण्याही व्यापाऱ्याला किंवा कोणत्याही इतर स्टेटच्या माणसाला किंवा व्यक्तीला असं भय देण्याचं किंवा असं धमकवण्याचं काम मला असं वाटत नाही कुठं झालेलं आहे आमच्या अंबरनाथमध्ये.
अंबरनाथची निवडणूक एकवीस तारखेला आहे, दोन तारखेला होणार होती आणि विकासाच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्व अंबरनाथकर मतदार हे शिवसेनेला निश्चितपणे निवडून देणार अशा प्रकारचं वातावरण होतं. परंतु कोर्टाच्या कारण उपस्थित करून ती निवडणूक पुढे ढकलली. परंतु लोकांना हेवे दावेपेक्षा, खोट्या आरोपापेक्षा विकास हवा असतो आणि म्हणूनच गेले पंचवीस वर्ष अंबरनाथच्या मतदारांनी शिवसेनेला सातत्याने सत्ता दिलेली आहे आणि त्यामुळेच या अंबरनाथ शहराचा विकास झालेला आहे. आजूबाजूच्या मोठ्या शहरांपेक्षाही अंबरनाथचा विकास निश्चितपणे चांगल्या प्रकारचा झालेला आहे आणि त्याची प्रचिती निश्चितपणे येणार होती. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सभा असतील, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या सभा असतील, इतर सर्वच आमदार असतील, वाळेकर अरविंदजी वाळेकर असतील, यांनी घेतलेल्या सभा या प्रचंड प्रमाणामध्ये मोठ्या झाल्या होत्या आणि त्यावरूनच समजतं की निश्चितपणे नागरिकांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. या बाबतीमध्ये युती आम्ही तोडलेली नाही तर युती करायचीच नाही म्हणून त्यांनी त्यांच्या उमेदवाराची कोणत्याही प्रकारची आमच्याशी चर्चा न करता घोषणा केली होती आणि तो घोर अपमान मतदारांचा त्यांनी युतीच्या मतदारांचा केला आणि त्याची प्रचिती निश्चितपणे मतरूपाने त्यांना मिळणार होती म्हणून निवडणूक पुढे ढकलली गेली. परंतु आव्हान दिल्यानंतर शिवसेना त्याचा स्वीकार करते आणि त्या आव्हानाप्रमाणे निश्चितपणे यश मिळत असतं, आणखीन जोर शिवसैनिकांना वाढत असतो. त्यामुळे निश्चितपणे आता जरी वीस तारखेला निवडणूक होणार असली किंवा पुढे वीस दिवस निवडणूक जरी ढकललेली असली तरी हे खोटं कारण उपस्थित केल्यामुळे वारंवार मुख्यमंत्र्यांना सांगावं लागलं की निवडणूक आयोगाने चुकीचं काम केलं, निवडणूक आयोगाने चुकीचं काम केलं. शिंदे साहेबांवरती मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक प्रकारची टीका झाली, त्यांनी कोणालाही उत्तर दिलं नाही. ते त्यांचं म्हणणंच असं आहे की टीकेला उत्तर देण्यापेक्षा निश्चितपणे कामाच्या जोरातून कामा काम दाखवून मी माझं नेतृत्व कर्तृत्व सिद्ध करेन आणि त्याप्रमाणे त्यांनी या महाराष्ट्रामध्ये तसंच अंबरनाथमध्ये विविध कामांच्या माध्यमातून आज आपला ठसा उमटवलेला आहे आणि त्याची खात्री निश्चितपणे अंबरनाथकरांना झालेली आहे. आता जो काही कपोलकल्पित देखावा किंवा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं जाते ते साफ चुकीचं आहे. ज्यांनी काही कामच केलं नाही, ज्यांना टिळा शिवसेनेने लावला, अरविंदजी वाळेकर यांनी लावला, त्यांनाच अर्धवट पद सोडावं लागलं. कारण हिशोबाची भाषा करणारा हिशोबातच अडकत असतो आणि त्यामुळे त्यांना शिवसेनेने मोठं केलं पण त्यांना मोठं होता नाही आलं. त्यांनी काय आमच्यावर आरोप करावेत. दुसरं एक असं की अंबरनाथ शहर नगरपालिकेच्या माध्यमातून वाढत असताना अनेक प्रकारची डेव्हलपमेंट होत आहे, बिल्डिंग बांधकाम होत आहे आणि अशा वेळेला इतर आजूबाजूच्या शहरातून अनेक लोक इकडे राहायला येतात. जर अंबरनाथची परिस्थिती भयभीत असती तर इकडे कोण आलं असतं? बिल्डिंग बिल्डरनी बांधल्या असत्या तरी त्या ओस पडल्या असत्या. दिवसेदिवस रेट वाढतोय याचा अर्थ विकास होतोय आणि इथे कोणत्याही प्रकारचं भयभीत वातावरण नाही. ज्यांना भय वाटतंय ते भयभीत वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. अंबरनाथकर सुज्ञ आहेत, त्यांना सगळं कळतं, त्यामुळे याचा परिणाम या निवडणुकीवर अजिबात होणार नाही आणि प्रचारावर तर अजिबात होणारच नाही.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.